महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या टूर्ना कमिटीमध्ये निलेश शहा यांची महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या 2025-26 या वर्षात होणाऱ्या टूर्नामेंट कमिटीमध्ये सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार संजयजी बजाज यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निलेश शहा यांनी म्हटलंय की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार माननीय संजय बजाज तसेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे CEO अजिंक्य जोशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करण्याची संधी मिळाली. सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव किशोर शहा, उपाध्यक्ष चंद्रकांत पवार यांचे काम कायमच मला मार्गदर्शन असते. तसेच माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे ती पूर्ण करण्याचा आणि खेळाडूंना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न हा माझा नेहमीच असेल, असं निलेश शहा यांनी म्हटलं आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.